नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर या ठिकाणी आपल्यासाठी आधुनिक कृषी यंत्रे आपण या ठिकाणी विकसित केलेली आहेत. तर शेतकरी बांधवांना आंतरमशागतीसाठी जी काही यंत्रसामग्री लागते त्यामध्ये power tiller, power weeder, rotavator, तसेच इंजिनवर चालणारे ॲटोमॅटिक कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र ही अशी सर्वच प्रकारची आधुनिक कृषी यंत्र आपल्याकडे बनवली जातात. तर आता हे जे शेतकरी बांधव आहेत लातूरवरून आपल्याकडे आले होते, तर सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र ते या ठिकाणी पाहत आहेत. तर शेतकरी बांधवांच्या पेरणीच्या साईजनुसार दोन लाईनमधलं जेवढं अंतर असतं त्याच्यानुसार दोन चाकांमधलं आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी किंवा जास्त करून सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी उपयुक्त असणारे हे इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक कोळपणी यंत्र आहे. तर साधारणतः फक्त 100 रुपयात एक एकर रानाची कोळपणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता, कारण शेतकरी बांधवांना या ठिकाणी लाईव्ह डेमो स्वतः चालवायला दिला जातो, जेणेकरून शंका राहत नाहीये. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग केली तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. धन्यवाद. जय जवान.